आंदोलकांकडून दुकानांच्या तोडफोडीचा देखील प्रयत्न करण्यात आला होता. पोलिसांकडून या जमावाला नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न केले गेले आणि या प्रयत्नातच पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज देखील केला होता. आणि सध्या असं समजतंय हा संपूर्ण जमाव नियंत्रणात आलेला आहे. सध्या मालेगावात शांतता आहे, मात्र ही दृश्य तुम्ही पाहताय ही थोड्या वेळापूर्वीचीच दृश्य आहेत. आंदोलकांनी गेट तोडल्याची ही दृश्य आहे. आंदोलक गेट तोडून कंपाऊंडच्या आतमध्ये शिरलेले आहेत. संपूर्ण अत्याचार घटनेच्या विरोधात आंदोलक प्रचंड आक्रमक झालेला आपण पाहिलं. गुन्हेगारांना कायद्याची भीती उरली नाहीये अशी टीका राजकारण्यांनी देखील केलेली आहे. या आंदोलनाची ताजी दृश्य तुम्ही पाहताय. सध्या मालेगाव कोर्टाचं गेट आंदोलकांनी तोडल्याचं हे सध्या आपण पाहू शकतोय. आरोपीला ताब्यात देण्याची आंदोलकांनी मागणी केलेली आहे. पोलिसांकडून यांना नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न करण्यात आले. मालेगावातील अत्याचार घटनेच्या निषेधार्थ सध्या आंदोलक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आंदोलक गेट तोडून आतमध्ये शिरल्याची दृश्य सध्या तुम्ही Saam TV च्या माध्यमातून पाहू शकता. कोर्टाचं गेट तोडून आंदोलक आतमध्ये आलेला आहेत. आपण यावरूनच समजू शकतोय किती संताप आंदोलकांमध्ये असेल आणि त्यांना नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न पोलीस करत होते, मात्र त्यांचे हे प्रयत्न असफल ठरले. आंदोलक गेट तोडून कंपाऊंडच्या आतमध्ये शिरलेत, कोर्टाच्या आत शिरलेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.